नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, राज्यात सोयाबीनचा पेरा 4.52% तर देशामध्ये 5.35% घसरल्यामुळं सोयाबीनचं उत्पादन घटण्याची शक्यता आहे. सोबतच सप्टेंबर महिन्यामध्ये अति पावसाचा अंदाज त्या ठिकाणी असल्याने पिकं खराब होण्याची सुद्धा शक्यता बळावली गेली. मात्र हे सगळं असताना सोयाबीनच्या दरामध्ये 500 ते 600 रुपयांची वाढ आता त्या ठिकाणी झालेली आहे. राज्यातील ज्या काही प्रमुख बाजार समित्या आहे त्यामध्ये सोयाबीनचे दर जर का पाहिले तर 5000 रुपयापर्यंत त्या ठिकाणी पोहोचले आहे. शेतकऱ्यांकडे देखील सोयाबीनचा जो काही साठा आहे तो आता त्या ठिकाणी संपलेला आहे. येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये सोयाबीनच्या हंगामाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि यामुळं सोयाबीनला नेमका किती बाजारभाव मिळणार अशी उत्सुकता शेतकऱ्यांमध्ये आहे. याशिवाय सोयाबीनला यावर्षी हमी भाव म्हणजे जो की 5328 रुपये दिलेला आहे, यंदाचा जो काय सोयाबीनचा दर आहे तो हमीभावाचा टप्पा गाठणार का, आणि याच विषयी सर्वात महत्त्वाचा अपडेट हे आलेलं आहे. आणि हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब जर नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या 5 वर्षामध्ये आपण सोयाबीनचे दर आणि सोयाबीनचे जे काही उत्पादन जर पाहिलं तर साधारण 2020-21 पासून ते 2024-25 पर्यंत साधारण उत्पादनामध्ये वाढ होत गेलेली आहे आणि दरामध्ये जे काय आहे तर दरामध्ये त्या ठिकाणी स्थिरताच आहे. एका ठराविक लेवलला त्या ठिकाणी दर आपल्याला दिसून येतो. कारण 2020-21मध्ये सुद्धा दर त्या ठिकाणी 4166 रुपये होता आणि 2024-25मध्ये सुद्धा सरासरी दर जो काय तो 4175 रुपये एवढा होता. उरला प्रश्न 2021-22, 21-22मध्ये साधारणतः 5491 रुपये एवढा दराने त्या ठिकाणी सोयाबीन विकलं गेलं होतं. आता यावर्षी जर का पेरणीचं क्षेत्र जर का आपण पाहिलं तर पेरणीच्या क्षेत्रामध्ये साधारण 2024-25मध्ये 125.11 लाख हेक्टर एवढं सोयाबीनचं क्षेत्र होतं, ते घटून आता 118.54 लाख हेक्टरवरती त्या ठिकाणी आलं, म्हणजे जवळपास 4.52% घट याच्यामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आता बघा, आता क्षेत्रामध्ये जर का घट झाली तर उत्पादनामध्ये सुद्धा साहजिकच घट त्या ठिकाणी होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सोयाबीनचे जे काही दर आहेत ते दर ठरतात सोयाबीनच्या दरावरती. आता सोयाबीनपासून आपण जर का पाहिलं तर 18% तेल निघत असतं आणि उरलेलं 82% जे काय आहे ती सोयाबीन निघत असते. आता ब्राझील आणि अर्जेंटिनासारखे जे काही देश आहे याच्यामध्ये सुद्धा सोयाबीनचं विक्रमी उत्पादन होत असतं आणि ह्या देशामध्ये सुद्धा सोयाबीन सर्वात जास्त निर्मिती करणारे हे देश आहेत आणि सर्वात जास्त निर्यात करणारे सुद्धा हे देश आहे आणि हे देश त्या ठिकाणी सोयाबीनचा दर त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ठरवतात. आता हे जे देश काय करतात की भारताच्या सोयाबीनपेक्षा कमी दराने त्या ठिकाणी सोयाबीनचा पुरवठा करतात आणि त्यामुळे भारताच्या सोयाबीनला त्या ठिकाणी मागणी नाही. आता दुसरी गोष्ट अशी याच्यामध्ये जर उत्पादनामध्ये जर घट जर झाली तर सोयाबीनच्या निर्मितीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी घट होणार आहे आणि परिणामी बाजारामध्ये जर तुटवडा जर झाला तर सोयाबीनचे दर सुद्धा त्या ठिकाणी वाढले जातील आणि सोयाबीनचे दर जर वाढले तर सोयाबीनच्या दरामध्ये सुद्धा नक्कीच त्या ठिकाणी वाढ होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता नेमके सोयाबीनचा जो काय वाढता वापर आहे ते जे काय पोल्ट्री व्यावसायिक आहे किंवा जे पशुपालक आहेत तर त्यांच्या माध्यमातून सोयाबीनचा अगदी भरघोस पद्धतीने ह्या वर्षीपासून त्या ठिकाणी वापर सुरू झालेला आहे. सोयाबीनचा जो काही वाढता वापर आहे तो त्या ठिकाणी बायोडिझेलसाठी त्या ठिकाणी केला जाणार आहे. शिवाय इथेनॉलसाठी सुद्धा सोयाबीनचा वापर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. एकूणच परिस्थिती जर चांगली जर राहिली तर सोयाबीनला 5000 रुपये एवढा दर भेटायला त्या ठिकाणी हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला आता काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.